सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले तमाम शिवभक्तांनो, आज शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्ताने मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. हे तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला. असा हा इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. खरं तर महाराष्ट्र हा इतिहास पुरुषांचा आहे. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय तो घोड्यांच्या टापानं, विजांच्या कडकडाटानं, ढगांच्या गडगडाटानं, सह्याद्रीच्या खाणीनं, मावळ्यांच्या रक्तानं आणि माझ्या छत्रपती शिवबाराजांच्या तलवारीनं. राजे एकदा घोड्यावरनं चालले होते. जत्रा होती गावची. गर्दीचा कल्लोळ कल्लोळ माजला होता. अचानक एक 15-16 वर्षांचं पोरग विरहानं नागिन सळसळावी असं सळसळलं. हातातला दांडपट्टा विजेसारखं फिरवीत होतं. त्याचा तो वेग बघितला आणि राजांना वाटलं हा पोर आपल्याकडे हवा. खेळ संपला, गर्दी पांगली. राजे त्या पोराजवळ गेले. त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, जीवा महालाजी. येतोस आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काय नाही, इथं जसा दांडपट्टा फिरवतोस तसाच आमच्याकडून फिरवायचं बस. तो म्हणला, येतो जी. आला, सामील झाला. जीवा महाला शिवाजी महाराजांचा झाला. राजे एकदा रस्त्याने निघाले होते. चालता चालता समोरून एक पोर येताना दिसलं. आणि दांड राड रड्याच्या ताकदीचं हत्तीच्या मदमस्त चालीत चालत होतं नुसतं. ताकद इतकी अफाट की हातानं तार वाकवावी असा पहार वाकवीत चाललेलं. राजांनी चालता चालता त्याला थोपवलं. त्याला विचारलं, काय करतोस रे? तो म्हणला, काही नाही जी, खातो पितो झोपतो. राजा म्हटले, येतोस आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कुणी आडवं आलाच तर कापायचं बस. तो म्हणला, येतो जी. आला, सामील झाला. त्याचं नाव होतं संभाजी कावजी कोंढाळकर. अशी एक एक माणसं महाराजांनी गोळा केली आणि त्याच्या बळावरच तर स्वराज्य उभं राहिलं. खरं तर गडकिल्ले बांधले, बुलंद केलं स्वराज्य.
पण त्याच्यापेक्षा महत्वाचं काम केलं महाराजांनी. या गडकोटांसारखीच बुलंद आणि बलाढ्य माणसं महाराजांनी घडवली. हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याजवळील मावळ प्रांतात स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं होतं. त्यावेळी तो भाग आदिलशाहीच्या नियंत्रणाखाली होता आणि त्यामुळेच शिवरायांचा बंदोबस्त करणं त्यांच्यासाठी आवश्यक होतं. म्हणून आदिलशाहची आई बडी साहेबा हे दरबार भरवला. तिला चिंता वाटायला लागली की कसा या शिवबाला संपवायचा, कोण संपवेल, कोण सामना करेल या शिवबाचा. कुणाचीच हिंमत होत नव्हती या शिवबाच्या डोळ्यात डोळे मिळवायची. सर्व सरदार मुख गिळून बसले होते, पण तेवढ्यात एक धिप्पाड सरदार मोठ्या ऐटीने पुढे आला. खूप उंच आणि तगडा होता, लांब दाढी आणि मोठ्या झुपकेदार मिशा, हातांनी पहारी वाकवायचा, अंगात जणू 10 हत्तीचं बळ, दिसायला मोठा क्रूर सैतान, लाल डोळे आणि कपट टीटी खेळणारा होता. त्याचं नाव होतं अफजल खान. त्याने विडा उचलला व ऐटीने म्हणाला, शिवा को जिंदा या मुर्दा पकडकर दरबार हाजीर करूंगा. दरबारात एक आनंदाची लहर पसरली. त्याचा मोठा सत्कार केला. अफजल खानाने यापूर्वीच शिवरायांचे मोठे बंधू संभाजीराजे यांची कनकगिरीच्या युद्धात कपट्याने हत्या केली होती. तसेच शहाजीराजांशी त्याचा वैर होता. अफजल खान 40,000 फौजींशी निघाला आणि महाराजांच्या नियोजनाला आरंभ झाला. महाराजांनी आपल्या हस्तकांकरवी अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला. हत्ती कसा मेला हे खानाला कळालं नाही, पण हत्ती मेला हे खरं. त्या काळात स्वारीवर निघालेल्या सरदाराचा हत्ती मरणं म्हणजे प्रचंड मोठा अपशकुन. खानाचा हत्ती मेला तसं त्याच्या सैनिकांचं खच्चीकरण झालं. हत्ती मेला म्हणजे आता पराभव ठरलेला. अहो सैनिकांचंच काय, स्वतः अफजल खानाचंही मानसिक खच्चीकरण इतकं झालंय की येता येता त्याने आपल्या 63 बायकांना विहिरीत बुडवून मारल्या आणि विजापूर जवळच थोड्या अंतरावर त्यांच्या 63 कबरी बांधल्या. त्या ठिकाणाला सातबारी म्हणून ओळखलं जातं. रणा जिंकायचं असेल तर शत्रूला आधी मनात पराभूत करावं लागतं. महाराजांनी अफजल खानाचा पहिला पराभव मनात केला. मग रण सोपं गेलं. खानाच्या फौजेमध्ये 12,000 घोडदळ, 10,000 पायदळ, 1500 उंट, 1200 हत्ती, तसेच 80 ते 90 मोठ्या तोफा होत्या. कसे करून महाराजांनी उघड्या मैदानात यावं यासाठी खान चाली प्रतिचाली टाकत राहिला. तुळजापूरच्या भवानी मातेचं, पंढरपूरच्या विठ्ठलाचं असे अनेक मंदिरं त्याने उद्ध्वस्त केली. पण दुश्मनाच्या चालीत अडकणं म्हणजे आपण पराभूत होणं. आपण दुश्मनाच्या नाही, दुश्मन आपल्या चालीत अडकला पाहिजे. नियोजन असं करावं. महाराजांनी नेमकं तसंच नियोजन केलं आणि खान त्या नियोजनात अडकला. ज्यावेळी महाराजांनी वापर केला तो शक्तीपेक्षा युक्तीचा. त्यांना कळालं की खानाने आपला मुक्काम वाईमध्ये टाकला. खान पूर्वी वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या भागाची चांगलीच माहिती होती.
आणि त्याच वेळी महाराजांनी राजगडावरून आपला मुक्काम अतिशय घनदाट जंगलात असणाऱ्या दुर्गम असणाऱ्या प्रताप गडावर हलवला. आणि चौथा खान मोठी जहरी आणि गहरी चाल टाकली राजांनी. त्यांनी ठरवलं, खानाची फौज 40,000, आपली फौज 7,500, आपल्या वाढवत येत नाही ना, मग खानाची कमी करायला शिका. वाईच्या पसरणीच्या घाटात खानाचं 40,000चं सैन्य पसरलेलं. काय करामत केली मराठ्यांनी, 20,000 सैन्य खानाचं उठलंच नाही, 20,000च उठलं, निघालं प्रतापगडाच्या दिशेनं. तर प्रतापगडाच्या तोंडाशी रळतोंडीचा घाट, इतका भयान तो घाट की तोंड राडल्याशिवाय तिथून पुढे सरकताच येत नाही. 20,000 पैकी काही सैन्य तिथं रडतोंडीच्या घाटात तोंड रडवेला करून अडकलं. पैकी 5,000 कसं बसा पुढे सरकलं. प्रतापगडाच्या पायथ्याला आलं. राजांचा खानाला निरोप मिळाला, आपल्याशी, आपल्या या अफाट ताकदीशी सामना करण्याची आमची हिंमत नाही, शक्ती नाही. आपण जर स्वतः आमच्या भेटीला याल तर आम्ही आपण सांगाल तसेच करू. खानाला सुद्धा या संधीची प्रतीक्षा होती. त्याने तात्काळ मान्यता दिली. प्रतापगडाच्या पायथ्याला महाराजांनी ऐश्वर्य संपन्न शामियाना उभारला. मंडपात शोभेल अशा हंड्या झुंबरे लावण्यात आले. गालिचे पसरले, मग फळीचे पडदे त्या मंडपाची शोभा वाढवत होते. खान अतिशय कपटी आहे आणि तो नक्कीच घातपात करेल हे राजांनी अगोदरच जाणलं होतं. म्हणून त्यांनी आपल्या अंगेरेखाखाली चिलखत चढवलं, डोक्यावरती जिरेटोप व त्यावरती जरीचा मंदिर घातला, अस्तनीत बिचवा व बोटात वाघनखं घातली. चुहा म्हणणाऱ्या खानासाठी केला योद्धारूपी साज, चुहा म्हणणाऱ्या खानासाठी केला योद्धारूपी साज. मगरूर वाघाचा अंत नक्कीच करणार होते शिवबाज, करणार होते शिवबाज. म्हणून भेटीची वेळ ठरली दुपारची, कारण त्यावेळी सूर्य बरोबर माथ्यावर येतो आणि राजे जर गडावरून निघाले तर सूर्याच्या त्या लख्ख प्रकाशात खानाची हालचाल स्पष्ट दिसावी. पण खानाने जर राजाकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी, त्याला काही दिसू नये. राजांनी सोबत घेतला जीवा महाला, कारण समोर सय्यद बंडा आहे आणि त्याच्याशी झुंजायचं म्हटलं तर दांडपट्टा फिरवणारा ही तसाच हवा. सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर, हत्तीसारखा धिप्पाड, कारण अफजल खानही तसाच आहे ना. राजांनी जीवाला सांगितलं, जीवा तू आमच्यावर नाही तर फक्त सय्यद बंडावर लक्ष द्यायचं बस. संभाजी कावजीला सांगितलं, अफजल खान जर जिवंत बाहेर आला तर तू त्याला जिवंत सोडायचं नाही. प्रत्येकाला जबाबदारी वाटून दिली. राजे खरंच खूप घाबरले आहेत असं दाखवण्यासाठी नमत्या पावलांनी पण चित्त्याच्या सावधानतेने पुढे जात होते. खानाला त्याच्या शक्तीचा अहंकार खूप खाई, खानाला त्याच्या शक्तीचा अहंकार खूप खाई. अहंकारामुळे शिवाच्या हाताने मरण्याची खानाला घाई, मरण्याची खानाला घाई. म्हणून खान शामियानात अगोदरच येऊन तयार होता. सय्यद बंडाला पाहताच राजाने वकिलाकरवी राजे सय्यद बंडाला घाबरत आहे, त्यामुळे त्याला बाहेर पाठवण्यास सांगितले. आता खान एकटाच होता. राजांनी शामियानात प्रवेश केला. त्यावेळी कपटी खानाने मोठ्या खुशीने आपले दोन्ही हात पुढे केले. आओ शिवाजी राजे, तुम्हें देखकर मुझे बहुत खुशी हुई आज. आओ गले लग जाओ. राजे खानाच्या मिठीत गेले. खानाचे हात राजाच्या पाठीवर पडले आणि दाब पडला, जोर वाढला. त्याच वेळी राजे गुदमरले आणि त्याच वेळी खानाची कट्यार राजांच्या पाठीत घुसली. दगा केला खानानं. मग राजांनी वाघनखं काढली, बाहेर दिशी खुपसली खानाच्या पोटात. दगा करून खान कडाडला, खानाचा कोथळा बाहेर काढला. पण त्याच वेळी कृष्णाजी धावला, राजाच्या मस्तकावर वार केला. त्याच वेळी सय्यद बंडही पुढे झाला आणि त्याचा दांडपट्टा महाराजांवर चालणार. त्याच वेळी जीवा महाराजाचा दांडपट्टा सय्यद बंडाचा हात चटून रिता झाला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जखमी अफजल खान जीवाच्या आकांतान शामियानाच्या बाहेर पळत सुटला. पण त्याच वेळी संभाजी कावजीनं एकाच फटक्यात खानाचं शिरदाडं वेगळं केलं. हत्तीच्या शक्ती पुढं चिवह्याची युक्ती चालली, हत्तीच्या शक्ती पुढं चिवह्याची युक्ती चालली. शिवबांच्या चतुराई पुढं खानाची ताकद हरली, खानाची ताकद हरली. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली. पण या 2 यशस्वी मिनिटांसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं. तुम्ही काम कसं करता हे महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे सगळ्यात महत्वाचं आहे. 350 वर्षांपूर्वी महाराजांच्या वाटेला आलेला संघर्षच एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. विजासारखी तलवार चालवून गेला, निधडे छातीनं हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्यानं अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. मित्रांनो, आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन माझे भाषण शांतपणे ऐकल्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. तसेच आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.